The Maharashtra राज्य मास्टर्स ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्यातर्फे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते एक डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नाशिकमधील मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राज्यातील जास्तीत जास्त महिला खेळाडूंनी सहभाग नोंदवावा यासाठी पत्रकार परिषद घेऊन the Maharashtra राज्य मास्टर्स ॲथलेटिक्स असोसिएशनचे वैशाली नितीन गोसावी यांनी याबाबत अधिक माहिती दिली. तसेच महाराष्ट्र मास्टर्स ॲथलेटिक असोसिएशनतर्फे पुणे येथे चौवेचाळीसावी राष्ट्रीय स्पर्धेचे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील त्रिवेणी एकनाथ बेदरे यांना डिस्को थ्रीसाठी गोल्ड मेडल मिळाले म्हणून नाशिक जिल्ह्याचा मान वाढला असे यावेळी आयोजकांनी सांगितले.
चांगल्या कामगिरीबद्दल परत एकदा त्यांना या स्पर्धा नाशिकमध्ये घेण्याचा मान मिळाला. खरोखर आपले सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो की आपला सातत्याने केलेला पाठपुरावा, आपली मेहनत मेहनत रंग लाई आणि ह्या स्पर्धा आता नाशिकमध्ये होत आहेत. तर मी आवाहन करेल नाशिककरांना, जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि या स्पर्धा यशस्वी कराव्या.
The Maharashtra State Master Women's Master Athletic असोसिएशनतर्फे अंदाजे नोव्हेंबर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते एक डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत नाशिकमध्ये यंदा प्रथमच महिलांच्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धांचं आयोजन करण्यात आले आहे. आपल्याला नाशिकला प्रथमच याची संधी मिळालेली आहे. यापूर्वी नाशिकमध्ये मास्टर ॲथलेटिक असोसिएशनतर्फे राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. स सध्याचं त्याचं आपण अतिशय सूत्रबद्ध आणि शिस्तबद्ध नियोजन केल्यामुळे आपल्याला कायमस्वरूपी मान्यता मिळालेली आहे. मी आपल्या महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना आणि नाशिक जिल्ह्यातील तमाम महिला भगिनींना जास्तीत जास्त महिला भगिनींनी या स्पर्धेत सहभाग नोंदवावा ही मी विनंती करतो.
माझी आवड शालेय जीवनापासून मला खेळण्याची रुची, माझी आवड माझ्या वडिलांना माहिती होती. त्याच्यापुढे माझ्या वडिलांनी मला खेळण्यासाठी साहित्य आणून दिले, डिस्कस थ्रो, जॅवलिन, शॉटपुट. ग्रामीण भागात खेळण्या ग्रामीण भागात ग्राउंड नसल्यामुळे माझ्या वडिलांनी माझ्यासाठी दोन एकराची शेती ग्राउंड बनवली आणि माझी रोज सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस घ्यायची. माझे खरे गुरु म्हटलं तर माझे आईवडील. माझ्या आईवडिलामुळे आज मी इथे दोन शब्द.
शब्द बोलत आहे, कारण की मी जेव्हा स्कूल नॅशनलमध्ये खेळायची तेव्हा माझ्या आईवडिलांचा मला खूप सपोर्ट मिळायचा. स्कूल नॅशनल आणि विद्यापीठामध्ये सुद्धा मी गोल्ड मेडल घेतले. माझ्या आईवडिलामुळे मी पोलीस भ दोन हजार सहामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती वाशिम येथे रुजू झाली. पोलीसमध्ये भरती झाल्यानंतरसुद्धा पोलीसमध्ये भरती झाल्यानंतरसुद्धा मला खेळण्याची संधी मिळाली आणि मी त्या संधीचा पुरेपूर उपयोग घेतला. दोन हजार सातपासून दोन हजार दोन हजार सातपासून सलग पाच वर्ष विभागीय स्तरावर महारा विभागीय पोलीस क्रीडा पोलीस क्रीडा स्पर्धामध्ये पाच वर्ष कंटिन्यू मी बेस्ट ॲथलीट घेतले आणि राज्यस्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धामध्ये सुद्धा माझे गोल्ड मेडल्स घेतले. मला ऑल इंडिया पोलीस गेममध्ये पार्टिसिपेट करण्याची संधी मिळाली. मी ऑल इंडिया गेममध्ये सुद्धा गोल्ड मेडल घेतले. नुकत्याच झालेल्या पुणे येथे नॅशनल मास्टर ॲथलेटिक्समध्ये तेरा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी या दरम्यान झालेल्या स्पर्धेमध्ये मी विविध राज्याच्या खेळाडूसोबत मला खेळण्याची संधी मिळाली. त्याच्यामध्ये मला नॅशनलमध्ये गोल्ड मेडल मिळाले आणि आता माझी आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली. सदरची स्पर्धा सतरा तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट तेरा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट
सतरा.
स्वीडन येथे होणार असून स्वीडन येथे होणार असून त्याची तयारी मी आता सुरू माझी तयारी सुरू आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.